वाशिम जिल्ह्यातल्या Karanja lad येथील अनेक भूमाफियांचा पर्दाफाश करणारे सामाजिक कार्यकर्ते सलीम तेली यांच्यावर दिनांक 30 जुलै रोजी रात्री 10:30चे सुमारास Karanja lad येथील झाशी राणी चौकामधील राधाकृष्ण हॉटेलजवळ काही अज्ञात व्यक्तींनी प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडली होती. या हल्ल्यामध्ये सलीम तेली यांना डोक्यावर व पाठीवर जबर दुखापत झाली होती. त्यावेळी त्यांना उपचारासाठी अकोला येथील रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. घटनेचे CCTV video सुद्धा व्हायरल झाले होते. या हल्ल्यामागील कारण सलीम तेली यांनी घटनेनंतर स्वतःचा एक व्हिडिओ रेकॉर्ड करून प्रसारित केला होता. या व्हिडिओमध्ये सलीम तेली यांनी आपल्यावर झाल्याचे हल्ल्याचे कारण कारंजा शहरातील काही धनदांडगे, भूमाफिया व तत्कालीन मुख्याधिकारी यांच्या विरोधामध्ये आपण केलेल्या अनेक तक्रारी व त्या तक्रारींवर झालेल्या कारवायांमुळेच आपल्यावर हा प्राणघातक हल्ला झाला आहे, असा आरोप सलीम तेली यांनी केला आहे. या प्रकरणी दाखल बयानानुसार आरोपींविरुद्ध भारतीय दंडविधानाच्या कलम 326 व 34 नुसार पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणातील काही आरोपींना अटक करून न्यायालयीन कोठडीमध्ये पाठविण्यात आले होते. मात्र दिनांक 7 ऑगस्ट रोजी सलीम तेली यांनी या प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी, तसेच सहभागी हल्लेखोर आरोपींची फौजदारी प्रक्रिया संहिता 1973चे कलम 54 अनुसार ओळख करण्यात यावी व हल्लेखोरांपासून आपल्याला सुरक्षित राहण्याकरिता पोलीस संरक्षण देण्यात यावे. या हल्ल्यावेळी हल्लेखोरांचा जीवे मारण्याचा उद्देश असल्याने घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन या गुन्ह्यामध्ये भारतीय दंडविधानाच्या कलम 307 व 102 बी ची वाढ करण्यात यावी, अशी मागणी मोहम्मद सलीम तेली यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिलेल्या निवेदनामधून केलेली आहे. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja lad.